ज्या पक्षाची स्वतःची विश्वासार्हता आहे तोच पक्ष केरळचा विकास करू शकतो. काँग्रेस आणि एलडीएफच्या राजकीय चारित्र्यावर विश्वासार्हता नाही, पंतप्रधान मोदींचं काँग्रेसवर हल्लाबोल. सांगलीत अखेर विशाल पाटलांची बंडखोरी, अपक्ष म्हणून विशाल पाटील यांनी भरला अर्ज. उद्या विशाल पाटील यांचं सांगलीमध्ये शक्ती प्रदर्शन. कोल्हापुरात राजू शेट्टींनी भरला उमेदवारी अर्ज. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित. आमदार प्रकाश आवाडेंची मनधरणी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी जी तत्परता दाखवली ती तत्परता शेतकऱ्यांना शंभर रुपये देण्यासाठी दाखवली असती तर आज त्यांच्या उमेदवाराविरोधात निवडणूक लढवण्याची मी हिंमत केली नसती, राजू शेट्टींची प्रतिक्रिया. रायगडमधून मविआचे उमेदवार अनंत गीतेंनी भरला उमेदवारी अर्ज. अर्ज भरण्यासाठी रॅली काढत गीतेंचं शक्ती प्रदर्शन. रायगडमध्ये अनंत गीते आणि सुनील तटकरे यांच्यात मुख्य लढत. धाराशिवमध्ये शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर आणि राष्ट्रवादीचे अर्चना पाटील यांनी प्रत्येकी चार उमेदवारी अर्ज घेतले, तर आज तेवीस जणांनी एकोणसाठ अर्ज घेतले. मविआकडनं साताऱ्यात पवार गटाचे शशिकांत शिंदे यांनी भरला उमेदवारी अर्ज. शशिकांत शिंदे बहुमताने विजयी होतील, पृथ्वीराज चव्हाण यांना विश्वास. महायुतीचे कोल्हापूर आणि हातकणंगलेचे उमेदवार संजय मंडलिक आणि धैर्यशील मानेंनी भरला उमेदवारी अर्ज. यावेळी मुख्यमंत्री शिंदे उपस्थित. मागची दहा वर्षात ट्रेलर होता, आता खरा पिक्चर बाकी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी इच्छुक उमेदवार किरण सामंत यांनी घेतले चार उमेदवारी अर्ज. नागपुरात देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर किरण सामंत यांनी अर्ज घेतल्याची माहिती. विनायक राऊतांचं डिपॉझिट मला जप्त करायचंय, किमान अडीच लाखांनी मला विजय अपेक्षित, केंद्रीय मंत्री नारायण राणेंचं वक्तव्य. काहीही बोलायचं आणि लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करायचा असा प्रकार संजय राऊत करतात. केवळ मला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हायचं यासाठी धडपड सुरू आहे, मंत्री दीपक केसरकरांचा संजय राऊतांवर निशाणा. उन्हामुळे प्रकाश आंबेडकरांकडून छोट्या छोट्या सभांवर अधिकचा भर. आज प्रकाश आंबेडकरांच्या आळंदा, राजंदा, लोहगड, पिंजर या गावामध्ये छोटेखानी सभा. खासदार सुप्रिया सुळे आज भोर तालुक्याच्या दौऱ्यावर. यावेळी सुळेंनी मतदारांशी साधला संवाद. तर पानवळ गावातील एका आजीबाईंनी भारत वाचवा असं आवाहन करत लोकशाहीच्या रक्षणाचं सांगितलं महत्त्व. आधीचं सरकार फेसबुक लाईव्ह करणारं सरकार होतं, मात्र आता फेस टू फेस करणारं सरकार आहे, मुख्यमंत्री शिंदेंची मविआ सरकारवर टीका. मुंबईत ठाकरे गटाला मोठा धक्का. घाटकोपरच्या ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका अश्विनी मते भाजपमध्ये प्रवेश करणार. मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांच्या उपस्थितीत होणार प्रवेश.
सांगली आणि भिवंडीच्या जागेसंदर्भात आज काँग्रेसची पुन्हा एकदा बैठक. नागपूरमध्ये बैठकीत बैठकीसाठी भिवंडीतनं दयानंद चोरगे आणि पदाधिकारी तर सांगलीतनं विश्वजित कदम आणि इतर नेते उपस्थित राहणार. करमाळ्याचे शिवसेनेचे माजी आमदार नारायण आबा पाटील यांचा राजीनामा. सव्वीस एप्रिलला नारायण आबा पाटील शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार. धुळ्यामध्ये महायुती आणि मविआच्या उमेदवारीवरून नाराजी नाट्य सुरू. मविआ आणि महायुतीच्या नाराज कार्यकर्त्यांना एकत्रित आणून स्वतंत्र आघाडी स्थापन करणार, लोकसंग्रामचे माजी आमदार अनिल गोटे यांची प्रतिक्रिया. लहुजी शक्ती सेनेचा महायुतीला पाठिंबा. लहुजी सेनेचं महायुतीत स्वागत, मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांची प्रतिक्रिया. भिवंडीचे भाजपा उमेदवार कपिल पाटील यांनी घेतली राज ठाकरेंची भेट. मनसेने महायुतीला पाठिंबा दिल्यावर मुंबईतल्या निवासस्थानी राज ठाकरेंची घेतली सदिच्छा भेट. उद्धव ठाकरेंनी घेतली माहीममधल्या मुस्लिम बांधवांची भेट. सेना भवनात माहीममधील मुस्लिम समाजासोबत उद्धव ठाकरेंची बैठक. ठाकरे गटाचं मुस्लिम मतदारांवर विशेष लक्ष. बोरिवली रेल्वे स्टेशनवर काम करणाऱ्या बूट पॉलिश कामगार संघ युनियनसोबत उत्तर मुंबई महायुतीचे उमेदवार पियुष गोयल यांच्या संवाद कार्यक्रमाचं आयोजन. यावेळी कामगारांनी आपली समस्या पियुष गोयल यांच्यासमोर मांडली. बीडचे वंचितचे उमेदवार अशोक हिंगे यांनी घेतली काँग्रेस नेते अशोक पाटील यांची भेट. मला पाठिंबा देण्याबद्दल काँग्रेस निर्णय घेईल, अशोक हिंगे यांची प्रतिक्रिया. वाशिममध्ये शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक. मंत्री उदय सामंत, भावना गवळी आणि हेमंत पाटील उपस्थित. राजश्री पाटील यांना मोठा मताधिक्य देण्याचा बैठकीमध्ये संकल्प. काँग्रेस आणि भाजपच्या जाहीरनाम्यातले तुलना करता येतील अशा अनेक गोष्टी. भाजपच्या जाहीरनाम्यात नमूद केलेल्याप्रमाणे त्यांना फक्त पैसे खर्च करायचे, तर काँग्रेसचा जाहीरनामा हा बेरोजगारीचा वास्तव मांडून त्यावर उपाय सुचवणारा, जितेंद्र आव्हाड यांचं ट्विट. मनसेचे मूळचे शिवसैनिक म्हणून मनसेने शिवसेनेला पाठिंबा द्यावा, शिवसेना नेते भास्कर जाधव यांचं राज ठाकरेंना आवाहन. आम्हाला अवघड सोपं करता येतं, महायुतीमध्ये नेत्यांनी अशी वक्तव्य करू नयेत, किरण सामंत यांच्या वक्तव्याला नारायण राणेंचं प्रत्युत्तर. शिवसेनेला उमेदवारी मिळाली नाही तर भाजपला अवघड जाईल, किरण सामंतांनी केलं होतं वक्तव्य. महायुतीला अजून त्यांचा उमेदवार ठरवता येत नाहीये, खोटे नाटे आरोप करून ईडी सीबीआयची भीती दाखवण्याचा प्रयत्न सुरू. साताऱ्यात उमेदवारीवरनं पृथ्वीराज चव्हाण यांचा महायुतीला टोला. अकोल्यामध्ये संभाजी ब्रिगेडचा काँग्रेस उमेदवार अभय पाटील यांना पाठिंबा. अकोला लोकसभेत काँग्रेसचे अभय पाटील, वंचितचे प्रकाश आंबेडकर आणि भाजपचे अनुप धोत्रे यांच्यात तिरंगी लढत होणार. विलासराव जगताप यांचा भाजप सदस्यपदाचा राजीनामा. विलासराव जगताप यांचा विशाल पाटील यांना पाठिंबा.
निवडणूक रोखे हा जगातला सर्वात मोठा घोटाळा, कंत्राटदारांना कामं द्यायची बदल्यात निवडणूक रोखे घ्यायचे, संजय राऊतांचा मोदी सरकारवर पुन्हा हल्लाबोल. पुणे काँग्रेसचे नाराज नेते आबा बागुल यांनी घेतली देवेंद्र फडणवीसांची भेट. ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजप निव- प्रवेश करणार का याकडे लक्ष. देशातल्या प्रत्येक घटकाला डोळ्यासमोर ठेवून संकल्पपत्र तयार, पियुष गोयल यांचं पत्रकार परिषदेत वक्तव्य. तीनशे सत्तर कलम, ट्रिपल तलाक, महिला आरक्षण, गरिबांच्या कल्याणासाठी मोफत धान्य, गरिबांना पक्कं घर, गॅस सिलेंडर अशी विविध कामं दहा वर्षात मोदींनी केली, गोयल यांची माहिती. शिवसेना ठाकरे गटाच्या नेतेपदी निवड झाल्यावर अंबादास दानवेंनी पहिल्यांदाच घेतली चंद्रकांत खैरेंची भेट. चंद्रकांत खैरे यांच्याकडनं पुष्पगुच्छ देऊन स्वागत. साताऱ्यातनं उदयनराजेंना आजच उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता, अजित पवार गटाचा दावा मात्र कायम. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतली आमदार प्रकाश आवाडेंची भेट. कोल्हापुरातल्या घरी जाऊन मुख्यमंत्र्यांची आवाडेंसोबत चर्चा. आवाडेंची मनधरणी करण्यात मुख्यमंत्र्यांना यश. वंचित बहुजन आघाडीचे श्रीशैल गायकवाड यांचा सोलापूर जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा. प्रकाश आंबेडकर यांनी राजीनामा द्यायला सांगितल्यानं राजीनामा देत असल्याचं गायकवाड यांच्याकडनं स्पष्ट. निवडणुकांच्या तोंडावर ठाकरे गटाला धक्का. जळगावमधल्या पदाधिकाऱ्यांसह चारशे कार्यकर्त्यांचा शिंदे गटात प्रवेश. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री गुलाबराव पाटील, खासदार प्रतापराव जाधव उपस्थित. पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर आणि वसंत मोरेंचा मसाला डोशावर ताव. प्रचारादरम्यान दोन्ही उमेदवारांनी मुरलीधर मोहोळ यांच्या प्रभागात जाऊन खाल्ला मसाला डोसा. पुण्याची राजकीय संस्कृती जपणारा व्हिडिओ वसंत मोरेंकडून ट्विट.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.